शरद पवार साहेबांवर टीका करू नका, आपली ती लायकी नाही.
तर झालं नेमकं असं, राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. प्रत्येक मतदारसंघात नेत्यांनी सभांचा धडाका लावलाय. दरम्यान जळगावात मंत्री गुलाबराव पाटील यांची सभा सुरू असताना समोर बसलेल्या कार्यकर्त्यांमधून उद्धव ठाकरेंविरोधात घोषणा सुरू झाली. घोषणा सुरू होताच मंत्री गुलाबराव पाटील यांनी कार्यकर्त्यांना चांगलीच तंबी दिली. कार्यकर्त्यांना सल्ला देत गुलाबराव पाटील म्हणाले, तू ग्रामपंचायतीला निवडून येत नाही आणि शरद पवार साहेबांवर टीका करतो. आपली लायकी पहा. ग्रामपंचायतीमध्ये मतपेटी भरून दाखव, आपली किंमत आपोआप होईल. शरद पवार साहेबांवर टीका करू नका, ती आपली लायकी नाही. मी उद्धव ठाकरेंवर कधीच टीका करत नाही, माझी ती लायकी नाहीये. गुलाबराव पाटील म्हणाले, शरद पवारांवर टीका करण्याएवढा मी मोठा झालो नाही. मी माझ्या लेवलच्या माणसांवर टीका केली पाहिजे असा विचार करणारा मी कार्यकर्ता आहे.
चुकीचं बोलू नका. शरद पवार साहेबांवर टीका करू नका, आपली ती लायकी नाही. ती आपली लायकी नाही. आपली लायकी कोण? संजय राऊत अपना माल है वो. उद्धव ठाकरेंवर मी कधीच टीका करत नाही, कधीच नाही करत. आपण बघा, आपली ती लायकी नाहीये. ते बोलतील शिंदे साहेब, देवेंद्रजी बोलतील, ती माझी लायकी नाहीये. शरद पवारांवर टीका करण्या एवढा मोठा माणूस मी झालेलो नाहीये. मी माझ्या लेवलच्या माणसाबरोबर टीका केली पाहिजे असा विचार करणारा मी कार्यकर्ता आहे.
तसंच माझी हात जोडून विनंती आहे, फक्त बावन्न दिवस राहिलेत. एकशे एक्क्याऐंशी गावं, दोन महानगरपालिका आहेत. भाजपवाल्यांशी नीट बोला, ते नवरदेववाले आहेत, आपण नवरीवाले आहोत. लोकसभेला ते नवरीवाले होते. लोकसभेला आपण प्रामाणिकपणे त्यांचं काम केलं, आता त्यांची बारी असल्याचं गुलाबराव पाटील म्हणाले. Bureau report, Maharashtra news twenty four.